नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता देविका आणि पंकज दोघेही रूममध्ये आलेले असतात. त्याच वेळेस आता रूममध्ये येताच देविका पंकजला विचारू लागते, पंकज आपल्या तिकिटांचं काय झालं, काय केलं तू, काढले की नाही अजून तिकीट, आपल्याला जायचं आहे ना मालदीवला. त्याच वेळेस आता लगेच पंकजची मात्र बोलती बंद होते. आता काय उत्तर द्यावं हे त्याला काही सुचत नाही. तेव्हा पंकज म्हणू लागतो, सॉरी या देविका, ते मला. त्याच वेळेस देविका हसू लागते आणि म्हणू लागतो, अरे बापरे, तू असं रागवल्यावरती किती छान दिसतोय ना पंकज. पण एक गोष्ट माहिती आहे पंकज, माझं त्या एजन्सीवाल्यांबरोबर बोलणं झालं आहे आणि ते काय म्हणाले तुला माहिती आहे? अरे त्यांनी ते एक लाखांचे जे तिकीट होते ना त्याचे चाळीस हजार कमी केलेत. आता ते फक्त साठ हजारमध्ये मिळणार आहे आपल्याला, डिस्काउंट भेटला आहे त्याला, आणि ते पण रिटर्न्स तिकीट आहे. त्यामुळे पंकज मला माहिती आहे तुझ्या लक्षात नाही राहिलं ना तिकीट काढायचं, पण आता तू लवकरात लवकर तिकीट काढून घे. बघ ना केवढी मोठी ऑफर मिळाली आपल्याला, भारी की नाही. आता पंकजही खूपच खुश होतो आणि म्हणू लागतो, काय एवढा डिस्काउंट? त्याच वेळेस देविका म्हणू लागते, हो पंकज, त्यामुळे आता उशीर करायला नको, चल बरं पटकन फ्रेश हो आणि उद्या मस्तपैकी आपले तिकीट घेऊन ये, आपल्याला जायचं आहे ना फिरायला. त्याच वेळेस आता पंकज म्हणू लागतो, अगं देविका पण साठ हजार. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, हो अरे फक्त साठ हजार, आधी एक लाख होते की नाही. त्यामुळे मी पटकन फ्रेश होऊन येते, मला माहिती आहे तू उद्या नक्की तिकीट आणशील हो की नाही, माय स्वीट बेबी. असे म्हणून आता लगेच देविका पंकजच्या गालाला हात लावते आणि आतमध्ये निघून जाते. आता मात्र पंकजला काय बोलावं काय नाही काही सुचत नाही. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, अरे बापरे उद्या तिकीट आणू आणि साठ हजार रुपये मी कुठून आणू एवढे तिकिटांसाठी, नाही नाही नाही. आणि आता जर मी तिकीट नाही आणलं तर देविका खूपच रागवेल. आता खूप दिवस फसवलं मी तिला, पण आता काही करून मला तिकीट आणावंच लागेल. त्याच वेळेस आता पंकज लगेच हॉलमध्ये दरवाजातनं डोकावून बघू लागतो. तर इकडे मीराचा भाऊ आणि मधू सर्वजण गप्पा मारत असतात. त्याच वेळेस आता पंकजला आठवतो की सकाळीच बाबांनी मामाकडे पैसे दिलेत पॅनल्टीचे भेटलेले एक लाख रुपये, आणि आता हीच वेळ आहे, हे जे लोक आलेत ना आपल्या घरात, ते घरात असताना जर मी पैसे चोरले तर आळ माझ्यावरती येणारच नाही. कारण सकाळीच हा राज त्याच्या बहिणीकडे म्हणजे मीराकडे कॉलेजची फी भरण्यासाठी पैसे मागत होता आणि हेही मम्माने बघितलं होतं. त्यामुळे लवकरात लवकर मम्माचा माझ्यावरती काही संशय येणारच नाही. तिला वाटेल की या राजनेच पैसे चोरले, त्यामुळे ही संधी आहे, घरातले सगळे असताना मला घरातून पैसे चोरावेच लागेल असे आता पंकजने ठरवलेले असते. तर इकडे बाहेर आता सर्वजण संध्याकाळी हॉलमध्ये गप्पा मारत असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बास झाल्या आता गप्पा, आजचा दिवस खास आहे की नाही, मग आपल्याला काहीतरी वेगळा करायचा आहे बरं का. त्याच वेळेस आता हॉटेलवरनं रवी आलेला असतो. आता मात्र रवी लगेच राजला विचारू लागतो, कसा आहेस तू, ठीक आहे ना? तेव्हा राज म्हणू लागतो, हो. त्याच वेळेस आता मधूला न बघितल्यासारखं रा राजबरोबर बोलणं झाल्यानंतर लगेच मीराताईच्या आईचं कौतुक झाल्यानंतर आता मात्र रवी मधूकडे न बघितल्यासारखं करत असतो. तेव्हा लगेच आता मधू म्हणू लागते, ए कोण आहे तू आणि तू इकडे काय करायलाय? आता निरूपा मात्र मधूकडे रागाने बघू लागते. त्याच वेळेस मधूची आई म्हणू लागते, अगं मधू काय बोलायले तू, आपण कुणाच्या घरात आहे याचं भान ठेव, बैस बरं खाली. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, काकू तुम्ही या बडबड कांद्याला पण घेऊन आला की काय, याला कशाला आणलं? तेव्हा लगेच आता मधू म्हणू लागते, हो आहे मी बडबड कांदा, आणि तू कोण रे, तू भोपळा आहे का? त्याच वेळेस आता निरूपाला मात्र राग येतो, सर्वजण हसू लागतात. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, ओय भाजीपाल्यांबद्दल काय बी नावं घ्यायचे नाही हं, ते सगळे नावं माझ्याकडेच असतात. आता सर्वजण हसू लागतात. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, चला चला आता आपण आज संध्याकाळी मस्त अशी मजा करू, कारण आजचा दिवस खूप खास आहे. आमच्या बापाला एक लाख रुपये मिळाले पॅनल्टीचे, त्यामुळे आजचा दिवस एकदम भारी व्हायलाच हवा. सगळ्यांनी टाळ्या वाजवा बापासाठी. आता सर्वजण सुधाकर भाऊंसाठी टाळ्या वाजवतात. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ उठून उभे राहतात आणि हात जोडून सगळ्यांचे आभार करू लागतात. बरं झालं माझ्या आनंदात सामील होण्यासाठी तुम्ही सर्वजण इथे आलात, खरंच खूप भारी वाटते. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, ए बाप तुझं आभार प्रदर्शन बाद झालं, आता बैस खाली. आणि रव्या ही सुकी सुकी पार्टी बाद झाली, आता काहीतरी वेगळं करावं लागेल आपल्याला, हे कसं वाटतंय? त्याच वेळेस निरूपा लगेच आता सत्याला बोट दाखवते आणि म्हणू लागते, ए सत्या माझ्या घरात दारू पिलेलं चालणार नाही सांगून ठेवते, हे घर माझं आहे, त्यामुळे या घरात कोणीही दारू प्यायची नाही. तुला जर पार्टी करायचीच असेल ना दारूची तर बाहेर जाऊन कर, आणि तसंही माझं घर त्या दारूमुळे मी घाण होऊ देणार नाही, त्यातल्या त्यात तुझ्यासारखी एक घाण आहेच या घरात, आणखीन घाण नकोय मला. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, ए निरूपा अगं तू डोक्यावर पडली का, काय दारू दारू सगळीकडे दारू दारू करत असते, मी इथे दारूची बात करतोय का? नाही ना. हे बघ निरूपा, अगं आयुष्यात मी जेवढ्या वेळा दारू पेलो नाही ना त्यापेक्षा जास्त तू दारूचं नाव घेते, दारू दारू सारखं दारू दारू तेच तेच करत असते. अगं त्याविषयी नाही बोलत आहे मी, असं मस्त काहीतरी पार्टीत झालं पाहिजे ना छान असं. तेव्हा लगेच रवी लागतो, हो दादा तुला माहिती आहे आमच्या हॉटेलवरती ते श्रीमंत लोक येतात ना, त्यांचे ना गेम माहिती आहे मला, श्रीमंत लोकांचे, आपण ते गेम खेळूया. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो रव्या त्यातला एक गेम मलाही माहिती आहे, मी बघितला आहे ना श्रीमंताचा गेम, मग पण त्यासाठी ना लेडीजच लागतील हा, लेडीजचाच खेळ आहे तो. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, अगं असू दे ना मग दादा, अरे आधी लेडीज फर्स्टच असतात ना आपल्याकडे, मग काय प्रॉब्लेम आहे, आधी लेडीज खेळतील आणि मग आपण खेळू, चालेल ना. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, ठीक आहे ठीक आहे. तेव्हा रवी म्हणू लागतो, मग सांग ना दादा काय गेम आहे तुझा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, सांगतो पण चला आधी जागेवरती उभी तर राहा लेडीजला म्हणा. त्याच वेळेस आता निरूपा मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे हा लेडीजचा खेळ आहे आणि त्यातल्या त्यात श्रीमंतांचा, म्हणजे हा खेळ तर मी आणि देविका जिंकणार, त्यामुळे चला पटकन. असे म्हणून निरूपा, देविका, मीरा सर्वजण आता रांगेत उभी राहतात. त्याच वेळेस आता मीराची आई मात्र इथे सोफ्यावरती बसलेली असते.
मग लगेच सत्या आपल्या सासूला म्हणू लागतो, अगं सासू तू तिकडे काय करायली, तुला नाही खेळायचं आहे का, चल पटकन खेळायला. तेव्हा आता मीराची आई म्हणू लागते, नाही जावई बापू मी नाही खेळत, तुम्ही खेळा. निरूपा आता मीराच्या आईकडे रागाने बघत असते, त्यामुळे मीराची आई नकार देत असते. तेवढ्यात लगेच आता रवी सत्यदादाला खुणवतो आणि सत्या आणि रवी दोघेही मीराच्या आईचे हात पकडून तिला इकडे रांगेत उभी करतात. आता सर्व लेडीज इथे खेळासाठी तयार झालेले असतात. तेव्हा लगेच आता सत्या एक ताट हातात घेतो, त्यात आता साबण असतात आणि लॉलीपॉप असतात. सत्या लगेच आता सगळ्यांच्या हातात एक एक लॉलीपॉप आणि एक एक साबण देतो आणि आता गेम कसा खेळायचा हे सगळ्यांना समजावून सांगू लागतो. मी लॉलीपॉप म्हटलं की लगेच हा लॉलीपॉप चाटायचा आणि मी साबण म्हटलं की असा नाकाजवळ घेऊन त्याचा वास घ्यायचा. चालेल, जो हरला तो लगेच बाहेर येणार. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, काय खेळ या, किती सोपा आहे, असा कुठे खेळ असतो का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं आधी खेळू मग आणि मग ठरव सोपा आहे की अवघड आहे, हो की नाही? सर्वजण निरूपाला हसू लागतात. त्याच वेळेस आता इथे गेमला सुरुवात झालेली असते. सत्या आता लॉलीपॉप साबण असे म्हणत असतो. आता एक एक करून सगळेजण खेळत असतात, खूप छान खेळ रंगलेला असतो. त्याच वेळेस आता मात्र मीराची आई बाद झालेली असते. आता लगेच मीराची आई बाहेर येते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय सासू एवढ्या लवकर हरलीस तू? निरूपाला मात्र खूपच आनंद होतो, कारण आता ही गेम आपणच जिंकणार असं तिला वाटत असतं. तर आता या सगळ्या संधीचा फायदा घेऊन पंकज आता हळूच इकडे निरूपाच्या रूमकडे निघालेला असतो. आता टेबलच्या आड लपून लपत छपत पंकज इथे निरूपाच्या रूमपर्यंत आलेला असतो. तर इथे आता सत्या जास्त घाईघाईत बोलत असतो, साबण लॉलीपॉप साबण लॉलीपॉप, पण तरीही मीरा देविका सगळ्या एकदम छान पद्धतीने खेळत असतात. आता मात्र लॉलीपॉप म्हणताच इथे मधू मात्र साबणच चाटते. आता सर्वजण मधूला हसू लागतात. त्याच वेळेस आता मधू ही बाद झालेली असते. तेव्हा लगेच आता मधू तिची आई दोघेही बाहेर आलेले असतात. आता मात्र राहिलेले असतात त्या तिघीच, मीरा, देविका आणि निरूपा. तेव्हा लगेच निरूपा आता देविकाला म्हणू लागते, देविका काही झालं तरी हा खेळ आपल्याला जिंकायचा आहे, त्यामुळे सावध राहायचं, तो खूप घाई करतो. तेव्हा देविका म्हणू लागते, हो आई चालेल. आता मात्र पुन्हा इथे गेमला सुरुवात झालेली असते. सत्या मात्र घाईघाईत बोलत असतो. तर इकडे पंकजने आता निरूपाच्या रूमचा दरवाजा उघडून आतमध्ये गेलेला असतो. आता मात्र पंकज आतमध्ये जाताच कपाटाकडे बघू लागतो आणि आता पटकन जाऊन कपाट उघडतो आणि आता त्या कपाटात सगळे काही कपडे ठेवलेले असतात. त्या कपड्यावरती आता मम्माने नेमकं पैसे कुठे ठेवलेत हे सगळीकडे काही शोधू लागतो. त्याच वेळेस इकडे बाहेर आता सत्या जोरजोरात ओरडत असतो, लॉलीपॉप साबण लॉलीपॉप साबण. त्याच वेळेस आता निरूपा मात्र गुत्ते. आता लॉलीपॉप म्हणून निरूपा साबणच चाटते. तिला खूपच साबण कडू लागते, ती वाकडं तिकडं तोंड करू लागते. तेव्हा सत्या जोरजोरात हसू लागतो आणि म्हणू लागतो, निरूपा अगं अगदी सोपा खेळ, तू हारलीस. निरूपा हारली रे असे म्हणून सत्या आता हसू लागतो. आता मधुही हसत असते. त्याच वेळेस आता मीरा ची आई मधुला मात्र गप्प बसवते. आता मात्र खेळात दोघीच असतात, देविका आणि मीरा. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, देविका काही करून तुला जिंकायचे बरं का. तेव्हा मधु म्हणू लागते, आणि मीराताई तुला एकदम भारी खेळायचे, तूच जिंकली पाहिजे. आता सर्वजण इथे त्या दोघींसाठी टाळ्या वाजवत असतात. त्याच वेळेस इकडे आता निरूपाच्या रूममध्ये पंकजला आता ड्रावर उघडताच आता निरूपाने ठेवलेलं ते पैशाचं पॉकेट सापडलेलं असतं. पंकज आता पटकन ते पॉकेट खिशात घालतो आणि आता पुन्हा लपत छपत इकडे बाहेर हॉलमध्ये येऊन उभा असतो. आता त्याने आपल्या खिशामध्ये ते पैशाचं पॉकेट ठेवलेलं असतं. त्याच वेळेस आता सत्या मात्र खूपच घाई करत असतो, त्यामुळे आता देविका इथे चुकलेली असते. आता देविका ही या गेममध्ये हरलेली असते, त्यामुळे विनर झाली असते ती फक्त मीरा. तेव्हा लगेच रवी आता मीराजवळ येतो आणि म्हणू लागतो, आजच्या खेळाची विनर आहे आमची मीरा वहिनी, असे म्हणून मीराचा हात वर करतो. मीराला मात्र खूपच आनंद झालेला असतो. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, छे असले कुठे खेळ असते का, यात चिटिंग केली हे ना रंडी खेळ खेळतात रंडी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं काय झालंय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बरोबर आहे ना, तुझ्या बायकोची तू प्रॅक्टिस घेतली असेल या सगळ्याची, म्हणून तर ती जिंकली ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय बोलते निरूपा, अगं आम्हाला खेळायला वेळ देशील तेव्हा आम्ही खेळू ना. अगं सारखं मीरा दिसली का मीरा हे कर, मीरा ते काम कर, सारखे तिला दिवसभर कामं सांगत असते आणि कधी शिकवायचे तिला असले खेळ, उगाच डोक्यावर पडल्यासारखं काही बोलू नको. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, बरं चल तुझं नाही माझं नाही, पण एक मी सांगते ते तुला ऐकावं लागेल. आता पुढचा गेम मी सांगणार, तो तुला खेळावा लागेल, जमणार आहे की नाही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो एवढं काय अवघड आहे, या सत्याला सगळं काही जमतं, तू असं सांगणार तरी काय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघ आत्ताच हो किंवा नाही म्हण, उगाच नंतर म्हणशील निरूपा असा कुठे गेम असतो का, एवढा अवघड असतो का, उगाच नंतर नाही हा चालणार नाही, त्यामुळे आत्ताच काय ठरवायचं ते ठरव. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं निरूपा तू कुठलाही गेम सांग, मी खेळायला तयार आहे, फक्त सांग तर खरी तू. त्याच वेळेस आता सर्वजण आतुर झालेले असतात. तेव्हा रवी म्हणू लागतो, अगं आई सांग ना कुठला गेम खेळायचा आहे, असा नवीन कुठला गेम आहे तुझ्याकडे, आम्हाला तरी कळू दे. मग लगेच निरूपा म्हणू लागते, आता तुम्हाला खेळायचं संगीत खुर्ची हा गेम. त्याच वेळेस आता सर्वजण हसू लागतात. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, काय निरूपा, अगं तू असा अख्खा डोंगर पोखरून ना त्यातून उंदीर काढलाय, कसं वाटतंय ते? तेव्हा सर्वजण आता जोरजोरात हसू लागतात. निरूपाला मात्र राग येतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, अरे रव्या बघ बघ किती सोपा खेळ आहे संगीत खुर्चीचा, चला पटकन आपण खुर्च्या घेऊन ये. आता पंकजही मात्र तिथेच उभा असतो. तेव्हा सत्या आता पंकजजवळ येतो आणि म्हणू लागतो, ए फुसक्या, अरे तू काही कामाचा आहेस की नाही, चल ना खुर्च्या आणायला. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मी काय येऊ, तुला जायचंय तर तू आण, मी अजिबात आणणार नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए फुसक्या कधीतरी खायचे काम करत जा, नुसता खात असतो, जरा थोडंसं कामाला हातभार लावत जा, चल पटकन. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतो, सत्यजीत जाऊ दे, तू नसेल येत तर नको येऊ देऊ. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असा कसा येणार नाही, मी बघतो ना कसा येत नाही, असे म्हणून सत्य त्याचा गळा आवळतो आणि त्याला ओढू लागतो. आता मात्र पंकजच्या त्या पॅन्टच्या खिशातनं ते पैशाचं पॉकेट खाली पडतं. तेव्हा पंकज पटकन ते पायाने तिकडे टेबलच्या आडुंगी लोटतो. आता मात्र ते पॉकेट इथे टेबल खाली पडलेलं असतं.
सत्या मात्र पंकजला ओढत इकडे किचनमध्ये घेऊन जातो. आता सर्वजण एक एक करून सगळ्या खुर्च्या इकडे आणलेल्या असतात. आता लगेच सुधाकर भाऊ इकडे लांबच बाजूला उभे असताना सत्य म्हणू लागतो, ए बाप, अरे तू तिकडे काय करायलाय, तुला गेम नाही खेळायची का, चल पटकन खेळायला. आता सर्वजण इथे तयार झालेले असतात. त्याच वेळेस आता रवी म्हणू लागतो, आता लेडीजचा गेम तर झालाय पण आपला गेमही मस्त रंगला पाहिजे हा. आता सर्वजण इथे खेळायला सुरुवात करतात. तेव्हा मधू लगेच मोबाईलवरती गाणं लावते. आता सर्वजण धावत असतात. तेव्हा लगेच आता गाणं बंद होतात, सर्वजण पटकन खुर्च्या पकडून बसतात. आता मात्र रवी हारलेला असतो. इथे रवी आता खेळातनं बाद झालेला असतो. त्याच वेळेस खेळातनं आता एक खुर्ची कमी केलेली असते. आता पुन्हा इथे मोबाईलवरती संगीत लावलं जातं. आता सर्वजण धावत असतात. त्याच वेळेस गाणं बंद होतं, सर्वजण खुर्च्या पकडतात. पण मात्र आता सुधाकर भाऊ हरलेले असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, छे हे काय झालं, आपल्या घरातली दोन माणसं बाहेर आली, आता कोण जिंकणार. तेव्हा लगेच आता पुन्हा इथे संगीतला सुरुवात झालेली असते. सत्या मात्र खूपच भारी खेळत असतो. तेव्हा मधू म्हणत असते, सत्या दादा काय बी झालं तरी तुला जिंकायचं बरं का. तर इकडे देविका निरूपा पंकजला छानपैकी खेळ असं सांगत असतात. पण मात्र पंकजचं लक्ष सगळं त्या पॉकेटाकडे असतं. जर कोणी पॉकेट बघितलं तर नाही नाही काही करून हे मला लंपास करायचंच आहे. तर त्यानंतर आता राजही गेममधून बाद झालेला असतो. आता मात्र राहिलेले असतात पंकज आणि सत्या दोघेच. आता मात्र पंकजचं लक्ष सारखं पॉकेटाकडे असतं. तर मात्र इथे सत्या खेळात मग्न झालेला असतो. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल पंकजने आता मुद्दामहून राज आणि मधुला दोघांनाही इकडे निरूपाच्या रूममध्ये काहीतरी कामासाठी पाठवलेलं असतं. आता त्या दोघांना निरूपाच्या रूममधनं निघताना देविकाने बघितलेलं असतं. तेव्हा देविका मनाशीच म्हणू लागते, हे दोघे आईंच्या रूममध्ये काय करत होते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळीच आता निरूपा रडू लागते, सर्वांना आवाज देऊ लागते. त्याच वेळेस पंकज देविका सर्वजण धावत येतात. तेव्हा लगेच आता इथे पंकज म्हणू लागतो, काय झाले मम्मा. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अरे काल यांना जे पेनल्टीचे पैसे भेटले होते ना ते पैसेच नाहीये घरात, कुठे गेलेत काहीच माहिती नाही, तुला माहिती आहे का पंकज याबद्दल काही. तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही मम्मा मला खरंच काही माहिती नाही. त्याच वेळेस सत्या आणि मीरा येतात. तेव्हा ते सुधाकर भाऊंना विचारू लागतात, बाबा काय झालंय. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ त्यांना पैशा चोरीचं गेल्याचं सगळं काही सांगू लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, घरातून जर पैसे चोरीला गेले असले तर एकाच व्यक्तीची झडती व्हायला पाहिजे आणि तो म्हणजे हा फुसक्या. आता मात्र सत्या या पंकजचे सत्य बाहेर कसे काढेल हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.